नमस्कार. भाजपा नेत्या सोनाली फोगाट यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्या 41 वर्षांच्या होत्या. टिक-टॉक स्टार म्हणून त्यांना ओळखलं जायचं. काही स्टाफ सदस्यांसह त्या गोव्याला गेल्या होत्या. सोमवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. सोनाली यांनी भाजप नेते कुलदीप बिश्नोई यांच्या विरुद्ध हरियाणाच्या आदमपूर मतदारसंघातून शेवटची निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांचा पराभव झाला होता. गेल्या आठवड्यात कुलदीप बिश्नोई यांनीही त्यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती, ज्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. फोगाट यांचा जन्म 21 सप्टेंबर 1979 रोजी हरियाणातील फतेहाबाद येथे झाला. त्यांनी 2006 मध्ये हिसार दूरदर्शन मध्ये अँकरिंग करून करिअरची सुरुवात केली होती. 2 वर्षांनंतर म्हणजे 2008 मध्ये त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून त्या पक्षाच्या सक्रिय सदस्य होत्या. सोनाली यांचे वडील शेतकरी आहेत. त्यांना 3 बहिणी आणि एक भाऊ आहे. सोनाली यांचं लग्न बहिणीच्या दिराशी झालेलं होतं. त्यांना यशोदारा फोगाट ही मुलगी सुद्धा आहे. 2016 मध्ये सोनाली यांचा पती संजय यांचा फार्म हाऊस मध्ये संशयास्पद परिस्थितीमध्ये मृत्यू झाला. त्यावेळी सोनाली मुंबईत होत्या. त्यांची एकुलती एक मुलगी वसतिगृहात राहते. सोनाली यांनी अम्मा या टीव्ही मालिकेत नवाब शहाच्या पत्नीची भूमिका साकारली होती. याशिवाय त्या बंदूक आली जाटणी या हरियाणवी गाण्यातही दिसल्या आहेत. त्यांनी the story of Badmashgarh या वेब सिरीज मध्येही काम केलं होतं. सोनाली या सोशल मीडियावर विशेषतः टिकटॉकवर खूपच सक्रिय होत्या. टिकटॉकवर त्यांना 1,32,000 युजर्स फॉलो करत होते. दररोज त्या टिकटॉकवर अनेक नवनवीन व्हिडिओ बनवून पोस्ट करायच्या काम करायच्या. त्यांना टिक-टॉक स्टार म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. बिग बॉसच्या 14व्या पर्वातही त्यांनी हजेरी लावलेली होती. असं व्यक्तिमत्व हे आपल्यामधून निघून गेलेलं आहे. आपला आवाज तर्फे देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.